आज आपण इथं डाळव्याचे लाडू बनवलेले आहेत. ते अगदी तोंडात टाकताच विरघळतात. हे लाडू बनवायला खूपच सोपे आहेत आणि खायला खूपच टेस्टी लागतात. तर एकदा नक्कीच आवर्जून बनवून बघा. मी तुम्हाला एक बघा असा फोडून पण दाखवते. अगदी पटकन हा फुटला जातो, अगदी म्हणजे तोंडात टाकताच हा लाडू विरघळला जातो. रेसिपी करायला खूपच सोपी आहे आणि हे लाडू खायला खूपच टेस्टी लागतात. तर एकदा नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. सर्व टिप्स सहित मी आजच्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Kirtis Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis Recipe. आज मी तुम्हाला डाळव्याचे अगदी तोंडात टाकताच विरघळणारे बिना पाकाचे डाळव्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे लागणारं सुरुवातीला आपण साहित्य पाहूया. आता इथं मी 2 वाटी डाळवा घेतलेला आहे. ज्या वाटीने डाळवा घेतलेला आहे त्याच वाटीने साखर देखील 1 वाटी घेतलेला आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि डाळवा 2 वाट्या. तर डाळवा आणि साखर ज्या वाटीने घेतलेला आहे तर त्याच वाटीने देखील आपल्याला तूप पण त्याच वाटीने घ्यायचं आहे. तर पाहू शकतात, ज्या वाटीने डाळवा घेतलेला आहे 2 वाट्या, त्याच वाटीने 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा इलायची पूड घ्यायची आहे. आता इकडे गॅस चालू केला आहे. गॅस चालू करून पॅन गरम करायला ठेवला आणि पॅन गरम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा 2 वाट्या डाळवा घालायचा आहे पॅनमध्ये आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता हा डाळवा कसं अगोदर ही फुटाणे भाजलेले असतात, तर त्याच्यामुळे आपल्याला हा डाळवा काय जास्त भाजून घ्यायचा नाही. आपल्याला हा डाळवा फक्त जवळपास 3 ते 4 मिनिट एकदम मंद आचेवर आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. आपल्याला उलताण्याने सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर मग काय होईल, हा डाळवा आपला पॅनला खाली करपल्या जाईल, म्हणजे चिटकल्या जाईल. हा अजिबात आपल्याला याचा रंग बदलू द्यायचा नाही. आपल्याला फक्त थोडासा हाताला चटका बसेल एवढाच थोडासा गरम करून घ्यायचा आहे. आता इथं जवळपास 2 मिनिट झालेला आहे आणि आता आपल्याला आणखी 2 मिनिट आपल्याला मंद आचेवरच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. सारखं उलताण्याने आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा 4 मिनिट आता झालेले आहेत आणि डाळव्याचा थोडासा कलर असा बदललेला दिसत आहे. तर हातामध्ये मी घेऊन पाहिलं तर हाताला जरा थोडासा चटका बसल्यासारखा लागत आहे. तर आता 4 मिनिट झालेला आहे आणि आपला आता डाळवा मस्त छान असा गरम झालेला आहे. आपल्याला काय जास्त हा भाजून घ्यायचा नाही, कारण कसं अगोदरच भाजलेला असतो. आता इथं बघा मी गॅस बंद केलेला आहे. एकदम मंद आचेवर आपण 4 मिनिट हा डाळवा परतून घेतला आहे.
आता आपल्याला हा डाळवा काय करायचं, एका ताटामध्ये थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. आता बघा इथं मी एक मोठी डिश घेतली आणि डिशमध्ये हा आपण डाळवा भाजून घेतलेला हा पसरून ठेवायचा आहे, कारण तो थंड होईपर्यंत आता आपल्याला साखर बारीक करून घ्यायची आहे. आता इथं बघा मिक्सरचं भांडे घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी एक वाटी साखर घेतलेली आहे तर ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. प्रमाण योग्य आहे. या पद्धतीने तुम्ही जर डाळव्याचे लाडू बनवले तर अजिबात चुकणार नाहीत, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता इथं बघा साखरेची मी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता एका पात्रामध्ये चाळणी घेतलेली आहे, पोहे तळायची चाळणी घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला ही साखर बारीक केलेली त्या चाळणीमधून गाळून घ्यायची आहे, म्हणजे चाळून घ्यायची आहे. आता डाळ बारीक केली तरी आपल्याला या चाळणीने चाळून घ्यायची आहे. आता साखर पण बारीक करून घेतली आणि या चाळणीने चाळून घ्यायची. साखर बारीक केली तर तशीच पात्रामध्ये टाकू नका आणि डाळवा देखील तसाच बारीक केला तरी टाकू नका, कारण त्याच्यामध्ये थोडीशी मोठी कणी राहिल्या जाते. आता साखर जशी आपण बारीक केली तसंच आपल्याला डाळवा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा घालून हा बारीक करून घ्यायचा आहे. आता जर तुम्ही मोठं मिक्सरचं भांडं घेतलं तर त्याच्यामध्ये 2 वाट्या आरामशीर हा डाळवा बसल्या जातो, म्हणजे एकाच बॅचमध्ये बारीक होतो. आता माझ्याकडे मी हे छोटं मिक्सरचं भांडं घेतलं तर त्याच्यामुळे मला 2 वेळेस हा डाळवा बारीक करावा लागेल. आणि डाळवा देखील बघा मी जशी साखर या चाळणीने चाळून घेतली तसाच डाळवा देखील आपल्याला या डाळव्याचं जे पीठ आहे तर ते देखील चाळून घ्यायचं आहे. प्रमाण लक्षात ठेवा, 2 वाट्या डाळवा म्हणजेच 250 ग्रॅम डाळवा आहे. वजनीप्रमाणे पाव किलो डाळवा आहे आणि साखर ही जवळपास 200 ग्रॅम आहे. जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर 200 ग्रॅम घ्या आणि जर थोडेसे लाडू कमी गोड करायचे असतील तर 150 ग्रॅम घ्या. आणि तूप आपल्याला इथं जवळपास 150 ग्रॅम लागणार आहे, तर 150 ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि साखर 200 ग्रॅम आहे आणि डाळवा 250 ग्रॅम आहे. आता बघा मी डाळवा हा 2 वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेतला आहे आणि हे पीठ आता आपल्याला चाळणीने पूर्ण चाळून घ्यायचं आहे. ज्या पात्रामध्ये आपण साखर चाळून घेतली त्याच पात्रामध्ये आपल्याला हे डाळव्याचे पीठ देखील चाळून घ्यायचं आहे. आता इथं बघा मी चाळून घेतलेलं पीठ आणि साखर एका पात्रामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामध्ये इलायची पावडर घालायची आणि चमच्याने आपल्याला हे पूर्ण पीठ आणि साखर हे काय करायचं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर मग काय होईल, आपण लाडू बनवले तर कुठे जास्त गोड लागल आणि कुठे गोडाला कमी लागेल. तर त्याच्यामुळे आपल्याला हे साखर आणि पीठ पूर्ण एकजीव असं म्हणजे एकसारखं असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथं बघा मी पूर्ण काय केलं, मिक्स करून घेतलं आहे साखर आणि डाळव्याचं पीठ. तर पाहू शकतात बघा इथं मस्तपैकी इथं मिक्स करून झालेलं आहे. आता इकडे बघा मी गॅस चालू केला आणि तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. जास्तच आपल्याला कडकडीत असं गरम नाही करायचं, कारण कसं तूप आळलं होतं म्हणून मी थोडासा गॅस चालू केला आणि तुपाची वाटी गॅसवर ठेवली. तूप फक्त आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आणि एक वाटी तूप आपण घेतलेलं आहे तर सुरुवातीला आपल्याला तेवढं तूप घालायचं नाही, अर्धी वाटी तूप घालायचं आणि उरलेलं शिल्लक ठेवायचं. नंतर आपल्याला जर तूप थोडं कमी वाटलं तर नंतर आपल्याला ते वाटीतलं तूप लागेल तसं घालायचं आहे. आता बघा अर्धी वाटी तूप मी या पिठामध्ये घातलेलं आहे. या मिश्रणामध्ये चमच्याने थोडंसं हलवून घेतलं, पण चमच्याने काय आपल्याला असं मिक्स करता येणार नाही, म्हणून काय करायचं आता हे आपल्याला हाताने असं पूर्ण एकजीव असं मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात हाताने असं आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, पण मला याच्यामध्ये तुपाचं प्रमाण जरा थोडंसं कमी वाटत आहे म्हणून मी काय करते आणखी राहिलेलं जे तूप आहे तर ते याच्यामध्ये घालते. तर त्याच्यातलं पण मी थोडंसं शिल्लक ठेवते, 1-2 चमचे, जसं लागेल तसं आपल्याला तूप घालायचं आहे. आता बघा या वाटीमध्ये अर्धी वाटी तूप राहिलेलं आहे तर त्यातलं मी काय केलं, जवळपास 2-3 चमचे शिल्लक ठेवलं पोहे खायच्या चमच्याने, तर आणि राहिलेलं वाटीमध्ये ठेवलं आणि थोडंसं या मिश्रणामध्ये घातलं. आणि बघा आता आपल्याला हे हाताने पूर्ण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. हातावर असं चोळून मस्त मिक्स करून घ्यायचं. बघा मिश्रण इथं मस्त झालेलं आहे. आता आपले लाडू बनवायसारखं झालेलं आहे आणि तूप आपलं एका वाटीमधलं फक्त 3-4 चमचे शिल्लक राहिलेलं आहे. जवळपास पाऊण वाटी तूप आपल्याला लागलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या मिश्रणाचे लाडू बनवायचे आहेत. आता इथं आपल्याला हे लाडू बनवताना काय करायचं, हातामध्ये एका लाडू पुरतं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू बनवायला आपल्याला चाचणीची गरज नाही किंवा पीठ भाजणीची गरज नाही, कोणत्याच म्हणजे चाचणी घ्यायची झंझट नाही, पीठ भाजण्याची झंझट नाही. अगदी झटकीपट हे डाळव्याचे लाडू होतात. अगदी झटपट ही रेसिपी बनते आणि खायला खूपच टेस्टी आणि सगळे आवडीने खातील असेच हे तुपातील डाळव्याचे लाडू आहेत. तर जसा एक लाडू मी बनवून दाखवला तसाच आता मी दुसरा पण लाडू बनवून घेते. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा एक थेंब देखील घालायचा नाही किंवा दुधाचा पण थेंब घालायचा नाही. मस्तपैकी हे लाडू एकदम असे घट्ट बांधले जातात. तर बघा हातामध्ये मिश्रण घ्यायचं आपलं एका लाडू पुरतं आणि दोन्ही हातावर असा पॅक दाबून असा हा गोल गरगरीत असे लाडू बनवून घ्यायचे. पाहू शकतात बघा किती सुंदर आकर्षक इथं आपले डाळव्याचे लाडू इथं मी वळवून घेत आहे.
आता जसे मी हे 2 लाडू बनवले तसेच आता हे राहिलेल्या मिश्रणाचे पण मी सगळे लाडू बनवून घेते. एकदा तुम्ही हे लाडू नक्कीच आवर्जून बनवून तुमच्या लहान मुलांना किंवा घरातील मोठ्या माणसांना बनवून द्या, नक्कीच ते तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, खूपच आवडीने खातील. कारण कसं, डाळव्याचे लाडू ही मी नवीन रेसिपी तुमच्याशी आज शेअर करत आहे. इथून मागे तुम्हाला डाळव्याचे लाडू कोणीही बनवून दाखवले नसतील, म्हणूनच मी आज ही तुमच्याशी नवीन रेसिपी शेअर करत आहे. बघा इथं झटपट मी काय केलं, 15 मिनिटांमध्येच तुम्हाला डाळव्याचे लाडू पूर्ण बनवून दाखवले आहेत. आता इथं बघा माझे पूर्ण लाडू बनवून झालेले आहेत. तर 2 वाटी डाळव्यामध्ये जवळपास 12 ते 13 लाडू झालेले आहेत लहान मोठ्या आकाराचे. तर पाहू शकतात, मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. अगदी हातामध्ये घेताच बघा तुम्ही, बघा एकदम किती असे मऊसूत खुसखुशीत इथं लाडू झालेले आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे. तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी थोडी देखील आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं आणि तुम्ही माझ्या रेसिपी कुठकुठून पाहतात मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर असेच रेसिपी बनवून बघा आणि कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.